संभाजी महाराजांच्या नावाने लव्ह जिहादचा कायदा करा, गोपीचंद पडळकर यांची मोठी मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण तसेच ओबीसी आरक्षण कोट्यात मराठा समाजाचा समावेश करण्याची केली जाणारी मागणी या दोन बाबींमुळे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा कायम चर्चेत राहिलेला आहे. राज्यातील अनेक ओबीसी नेत्यांनी या दोन्ही मुद्द्यांमध्ये आपली सक्रिय भूमिका बजावलेली आहे. यात भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर यांचेही नाव आहे. त्यांनी पुन्हा एकदा ओबीसी आरक्षणावर भाष्य केले. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ओबीसी आरक्षण टिकवले असंही त्यांनी म्हटलंय. तसेच त्यांनी धर्मांतर आणि लव्ह जिहाद कायद्यावर मोठी मागणी केली आहे. संभाजी महाराज यांच्या नावाने लव्ह जिहाद कायदा करावा अशी मोठी मागणी त्यांनी केली आहे. गोपीचंद पडळकर हे अहिल्यानगरमध्ये बोलत होते आणि यावेळी बोलताना त्यांनी वरील मागणी केली आहे. मी आज काही मागणार नाही, पण आरक्षणाचा विचार सगळ्यांच्या मनात आहे. ओबीसींचे गेलेले आरक्षण eknathshinde आणि devendrafadnavis यांनी टिकवले. बाजीप्रभूप्रमाणे आम्ही सगळे प्रामाणिक आहोत, जे लढायचे ते समोरासमोर लढणारे आम्ही आहोत, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे. तसेच लवकरच धर्मांतर बंदी लव्ह जिहाद कायदा अस्तित्वात येणार आहे. यातील धर्मांतरबंदी कायदा अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने करायला हवा, तर लव्ह जिहाद विरोधात कायदा संभाजी महाराजांच्या नावाने करावा अशी मोठी मागणी त्यांनी जाहीरपणे केली आहे.
हे सगळे बाजी प्रभू देशपांड्यांसारखे प्रामाणिक आहेत. ज्याला लढायचं त्याला समोरासमोर, कारण मल्हारराव होळकरांनी हे जे शास्त्र आणलं लढाईचं ते समोरासमोर लढाईचं शास्त्र आहे. होळकरांची लढाई मागून नाही, समोरून आहे, डायरेक्ट. आणि त्यामुळे हे सगळे मावळे हे तुमच्या सोबत राहतील. मी एक विनंती करणार आहे, धर्मांतरण बंदीचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय, लव जिहादचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय. माझी एक मागणी आपल्याकडं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लव जिहादच्या विरोधातला कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा, अशी तुम्हाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.